लोकसभा निवडणुकीची धामधूम सुरू आहे आणि खासदार डॉक्टर अमोल कोल्हे मतदारसंघातील विविध कार्यक्रमांना हजेरी लावत आहेत. तर माझ्यासोबत डॉक्टर अमोल कोल्हे आहेत. सर, कसा प्रतिसाद आहे सध्या? धामधूम सुरू आहे लोकसभेची आणि शिरूर लोकसभा खरं तर खूप चर्चेत आहे.
<laughs> नाही, खूपच उत्तम प्रतिसाद आहे. सर्वसामान्य लोकांचा भरभरून प्रतिसाद हा खरं तर या सगळ्या कार्यक्रमांनाही मिळतोय आणि आदरणीय पवार साहेबांचा जो संघर्ष सुरू आहे, आदरणीय पवार साहेबांकडे आज एक संघर्ष योद्ध्याच्या रूपात तरुण असेल, माता भगिनी असतील, शेतकरी असतील, हे सगळे बघतायत आणि त्यामुळे त्या सगळ्यांचा भरभरून प्रतिसाद हा मिळताना दिसतोय.
कशी लोकसभा होईल, काय तुम्ही तुम्ही काहीतरी गेस केला असेल आता?
नाही, मला वाटतं ही लोकसभेची निवडणूक फार महत्त्वाची आहे, कारण महत्त्वाचं गोष्ट अशी की महाराष्ट्राच्या स्वाभिमानाची ही लढाई आहे. वारंवार महाराष्ट्राचा स्वाभिमान जो डिवचला जातोय, ज्या पद्धतीनं महाराष्ट्रातील शेतकऱ्यांची जी दुरावस्था होत चाललेली, कांदा उत्पादक असतील, सोयाबीन उत्पादक असतील, कापूस उत्पादक शेतकरी असतील, यांच्या व्यथा वेदना मांडणारे आवाज हे संसदेत फार अभावाने आढळतात. राज्य सरकार त्यांची बाजू केंद्र सरकारकडं आग्रहानं मांडताना आपल्याला दिसत नाही. मोठमोठे प्रोजेक्ट्स होताना दिसतात, पण इमारती उभे राहतील, प्रोजेक्ट्स उभे राहतील, पण जर माझा सर्वसामान्य शेतकरीच मोडून पडला तर त्याचं काय? म्हणजे परवासुद्धा एक नगरचा शेतकरी हा मंचरच्या सभेत आला होता, त्यांनी त्याची पट्टी दाखवली, ज्याला साडेपाच रुपये सहा रुपये जर कांद्याला भाव मिळणार असेल तर शेतकऱ्यांनी जगायचं कसं? महाराष्ट्रातून वेगवेगळे उद्योगधंदे हे बाहेर चाल चाललेले आपण सातत्यानं बघतो. टाटा एअरबस असेल, वेदांता फॉक्सकॉन असेल, बल्क ट्रक पार्क असेल, मग तरुणांच्या रोजगाराचं काय? कायदा सुव्यवस्थेच्या बाबतीमध्ये आपण सातत्यानं बघतो, पोलीस स्टेशनमध्ये गोळीबार होतो. अशा घटना जेव्हा घडतायत तेव्हा या महाराष्ट्राकडं लक्ष देण्याच्या दृष्टीनं आणि महाराष्ट्राचा आवाज दिल्लीत बुलंद करण्याच्या दृष्टीनं ही लोकसभेची निवडणूक फार महत्त्वाची आहे.
खरं तर लोकसभेची निवडणूक महत्त्वाची आहे, तर शिरूर लोकसभा खूप प्रतिष्ठेची केलं जातोय. गेल्या अनेक दिवसापासून उमेदवार कोण याकडे चर्चा होते. परवा आपण पाहिलं की प्रदीप कंदल तुमच्या विरोधात लढणार अशी एक चर्चा होती. आता कदाचित त्यांचं नाव पाठीमागे पडून आढळराव पाटील राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करून निवडणूक लढतील असं बोललं जातं.
नाही, मला वाटतं जर महायुतीमध्ये उमेदवार शोधण्यासाठी एवढी कसरत होत असेल तर आदरणीय पवारसाहेबांनी माझ्यासारख्या कोणतीही राजकीय पार्श्वभूमी नसलेला, ना माझी परदेशात कंपनी, ना माझा साखर कारखाना आहे, अशा सर्वसामान्य मध्यमवर्गीय शेतकरी कुटुंबातल्या व्यक्तीवर जी जबाबदारी टाकली, ही जबाबदारी कुठेतरी योग्य रीतीनं पार पाडली असंच म्हणावं लागेल. आणि म्हणूनच कदाचित एवढे दोनशे आमदार, दोन उपमुख्यमंत्री, एक मुख्यमंत्री असताना आपण जसं म्हणतायत त्याच्यात जर तथ्य असेल तर उमेदवार शोधण्यामध्ये हा वेळ जात असावा. पण मला असं वाटतं लोकशाही आहे, कोणी ना कोणी उमेदवार समोर नक्कीच असणार आहे. त्यामुळे महत्त्वाचं असं आहे की शिरूर लोकसभा मतदारसंघाचे जे प्रश्न मार्गी लावलेले आहेत, जे काम केलेलं आहे, पहिल्याच टर्ममध्ये तीन वेळा संसदरत्न पुरस्कार जो मिळवलेला आहे, नॅशनल हायवेचे प्रोजेक्ट्स असतील, इंद्रायणी मेडिसिटीसारख्या प्रकल्पाची मांडणी असेल, छत्रपती संभाजी महाराजांच्या समाधीस्थळाची जी मागणी असेल, त्याचबरोबर राष्ट्रीय वनौषधी संशोधन केंद्रासारखा प्रकल्प असेल, पुणे नाशिक सेमी हायस्पीड रेल्वेसाठी केलेला पाठपुरावा असेल, संसदेत वेगवेगळ्या विषयांवर म्हणजे केवळ मतदारसंघातल्या विषयांवर नाही तर राज्याच्या विषयांवर, देशाच्या विषयांवर ज्या पद्धतीनं बाजू मांडणं असेल, सर्वसामान्यांची बाजू मांडणं असेल, हे सर्व मायबाप जनतेसमोर आहे. आणि त्यामुळे मला वाटतं की मायबाप जनता याचं योग्य ते मूल्यमापन करेल.
खरं तर काल वर्षा बंगल्यावर शिरूरसाठी महत्त्वाची एक बैठक झाली अजित पवार आणि मुख्यमंत्र्यांमध्ये आणि आढळराव पाटलांना ताटकळत बाहेर बसावं लागलं. खरं तर ती चर्चा अशी होती की अजित पवार गटात आढळराव जातील. आता ही खरं तर सगळं बघता तुम्ही कसं बघता याच्याकडे?
म्हणजे शिवाजी दादा आढळराव पाटलांना ताटकळत बाहेर बसावं लागलं.
बाहेर बसावं लागलं आणि शर- मुख्यमंत्र्यांच्या आणि अजित पवारांच्या आत बैठक झाली अशी.
नाही, जर असं असेल तर व्यक्ती म्हणून मुळात पंधरा वर्ष त्यांनी या लोकसभा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलं आहे आणि केवळ उमेदवारीसाठी जर अशा पद्धतीनं काही घटना घडली असेल तर नक्कीच ती खेदजनक आहे. कारण पंधरा वर्ष ज्या व्यक्तीनं प्रतिनिधित्व केलं आहे आणि त्या व्यक्तीला जर बैठकीतून ताटकळत बाहेर बसावं लागलं हे तुम्ही सांगताय तर हे फारसं म्हणजे स्वागतार्ह नक्कीच नाही.
आढळराव पाटील अजित पवार गटातून लढण्यासाठी इच्छुक आहेत असं यावरून बोललं जातं.
नाही, कसं हा त्यांचा वैयक्तिक निर्णय आहे. म्हणजे ते चार वेळा आता पक्ष बदलणार का आणि केवळ उमेदवारीसाठी पक्ष बदलणार का, किंवा ते आधी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये होते, त्यानंतर ते शिवसेनेकडून माननीय उद्धवसाहेब ठाकरेंनी, माननीय बाळासाहेब ठाकरेंनी त्यांना तीन वेळा संधी दिली, ते तीन वेळा निवडून आले. ते सर्वसामान्य शिवसैनिकांच्या काबाड कष्टावर, अपार मेहनतीच्या जोरावर आणि हिंदुहृदय सम्राट शिवसेना बाळा प्रमुख बाळासाहेब ठाकरे आणि माननीय पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांच्या पाठिंब्यावर त्यांनी तीन वेळा प्रतिनिधित्व केलं. त्यानंतर त्यांनी जेव्हा शिवसेनेमध्ये पक्ष पळवण्याचा प्रकार झाला, नेते पळवण्याचा प्रकार झाला, चिन्ह पळवण्याचा प्रकार झाला, तेव्हा पंधरा वर्ष ज्यांनी साथ दिली त्यांनीही त्यांची खरं तर वैयक्तिक भूमिका, पण त्यानंतर ते शिंदे गटात गेले, शिंदे गटाच्या शिवसेनेत गेले आणि आता जर आपण म्हणतात ते शिंदे गटाच्या शिवसेनेतून केवळ उमेदवारीसाठी अजितदादांच्या गटात येत असतील तर मला वाटत नाही इतका बुजुर्ग वयस्कर नेता केवळ उमेदवारीसाठी इतक्या वेळच्या पक्षांतराचा ठपका स्वतःवर लावून घेईल.
दुसरी गोष्ट अशी की आत्ता आढळराव पाटील आणि परवा प्रदीप कंद उमेदवाराची चर्चा होते, तुम्ही याकडे कसं बघता? प्रदीप कंद, आढळराव पाटील तुमच्या समोर उमेदवार, खरं तर महायुतीत ज्या महायुतीत सत्ता आहे त्यांना उमेदवार भेटेना.
तर मी तेच म्हणतो की मी आदरणीय पवार साहेबांनी जो विश्वास टाकला, शिरूर लोकसभा मतदारसंघातल्या मायबाप जनतेने जो विश्वास टाकला आणि त्या विश्वासाला स्मरणात ठेवून मी सातत्यानं जे काम केलं, मला वाटतं की या कामाचीही पोचपावती आहे आणि लोकशाही आहे, त्यामुळे कोणीतरी समोर उमेदवार हा नक्कीच असणार आहे.
पण जसं मी म्हणालो त्या पद्धतीनं जे प्रामाणिकपणे काम केलेलं आहे हे काम मायबाप जनता पाहते, त्यामुळे कोणी ना कोणी उमेदवार असणार. फक्त एवढ्या शक्तिशाली किंवा एवढी चर्चा जेव्हा उमेदवाराची होते, एवढे पर्याय जेव्हा तपासले जातात, तेव्हा मला असं वाटतं ही शंभर टक्के जे काही काम आपण केलेलं आहे, जे काही संसदेत भूमिका मांडलेली आहे, या सगळ्याची ही पोचपावती आहे, या सगळ्याचं हे द्योतक आहे.
नक्कीच आता शिरूर लोकसभेसाठी जी सगळी चर्चा चालू आहे ही आपल्या कामाची पोचपावती असं या ठिकाणी डॉक्टर अमोल कोल्हे यांनी सांगितलेलं आहे. येणारी निवडणुकीत आता शिरूरचा उमेदवार कोण याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. कॅमेरामन सुमितसह सचिन जाधव, saam T V news, Pune.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.